आजचा दिवस हा फक्त एक साधा शनिवार नाहीये, तर आज आहे महापर्व दिवाळीची सुरुवात करणारी शनिवार धनत्रयोदशी. हा योग अत्यंत दुर्मिळ आहे. एकाच दिवशी शनिदेवाची कृपादृष्टी आणि माता लक्ष्मी, कुबेर देव व भगवान धन्वंतरी यांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. म्हणजे दारिद्र्य आणि रोगराई दूर होऊन धनसंपत्तीचे सर्व मार्ग उघडण्याचा हा सुवर्णयोग आहे. तरीही तुमच्यापैकी अनेकांना सतत आर्थिक अडथळे, कर्जाची चिंता, घरात नकारात्मकता, पितृदोष किंवा सततची शत्रुपीडा जाणवत असेल. पण आज मी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी शनिवारी करावयाचा एक अचूक, महाशक्तिशाली आणि गुप्त उपाय सांगणार आहे. हा उपाय तुमच्या आंघोळीच्या पाण्यात फक्त एक वस्तू टाकून केला जातो. चला तर मग वेळ न घालवता पाहूया काय आहे हा उपाय, जो फक्त एक दिवसात तुमच्या जीवनातून दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करून भाग्योदय घडवून आणेल. मित्रांनो, या दोन दिवसांचा एकत्र येणे म्हणजे जणू दोष निवारण आणि धनप्राप्ती यांचा संगम आहे. एक. शनिवारचे महत्त्व, शनी आणि नकारात्मकता. शनिवार हा कर्मफलदाता शनिदेव यांचा दिवस आहे. या दिवशी केलेले उपाय थेट आपल्या कर्मातील आणि कुंडलीमधील दोषांना दूर करतात. घरातली नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर, दृष्ट किंवा करणी बाधा यांसारख्या अडथळ्यांना नष्ट करण्याची क्षमता या दिवसात असते. दोन. धनत्रयोदशीचे महत्त्व, लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी. धनत्रयोदशी ही लक्ष्मी प्राप्ती, कुबेर देवाचा आशीर्वाद आणि उत्तम आरोग्यासाठी भगवान धन्वंतरीची कृपा मिळवण्याचा दिवस आहे. जेव्हा शनिवार आणि धनत्रयोदशी एकत्र येतात, तेव्हा या उपायाने तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणणारे पितृदोष आणि शनिदोष शांत होतात. शरीरावर जमा झालेली दारिद्र्य वाढवणारी नकारात्मक शक्ती पूर्णपणे नष्ट होते. तुमचे शरीर आणि मन लक्ष्मीच्या आगमनासाठी तयार होते. या महाशक्तिशाली उपायासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात फक्त एक विशेष वस्तू टाकायची आहे. तर ही भाग्योदय घडवणारी एक वस्तू दुसरी कोणतीही नाहीये, ती आहे काळे तीळ आणि एक चिमूटभर मीठ. सैंधव मीठ वापरले तर उत्तम. काळे तीळ हे शनिदेवांना अत्यंत प्रिय आहेत आणि ते नकारात्मकता शोषून घेतात. तर मीठ विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी घरातून दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा खेचून बाहेर टाकते, ज्यामुळे लक्ष्मीचे आगमन सुलभ होते.
शनिवार धनत्रयोदशीचा अचूक उपाय. एक वेळ. हा उपाय तुम्ही शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात, जेव्हा धनत्रयोदशीची पूजा केली जाते, करू शकता. दोन. सामग्री. एका वाटीत एक चमचा काळे तीळ आणि एक चिमूटभर मीठ घ्या. तीन. कृती. तुमचे आंघोळीचे पाणी तयार करा. एक बादली पाणी, तीळ आणि मीठ एकत्र करून घ्या. हे मिश्रण आंघोळीच्या पाण्यात हळूवारपणे सोडा. महाशक्तिशाली मंत्र. हे मिश्रण पाण्यात टाकताना माता लक्ष्मी, कुबेर देव आणि शनिदेवाचे स्मरण करा आणि मनातल्या मनात हा मंत्र म्हणा, ओम श शनैश्चराय नमः आणि ओम महालक्ष्म्यै नमः. पाण्याला दोन्ही हातांनी थोडे ढवळा. चार. आंघोळ. आता त्याच पाण्याने शांतपणे, पूर्ण एकाग्रतेने आंघोळ करा. आंघोळ करताना ही तीव्र भावना मनात ठेवा की या शुभ योगावर माझ्या शरीरावरील सर्व नकारात्मकता आणि दारिद्र्य नष्ट होत आहे आणि मी भाग्योदयासाठी तयार होत आहे. पाच. विसर्जन. आंघोळ झाल्यावर हे पाणी गटारात किंवा नाल्यात वाहून जाऊ द्या. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण या शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी केलेला हा उपाय तुमच्या जीवनात एक दिवसात खालीलप्रमाणे बदल घडवून आणेल. दारिद्र्य आणि कर्जातून मुक्ती. तीळ आणि मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात, ज्यामुळे तुमच्यावर असलेला आर्थिक ताण लगेच कमी होऊ लागतो आणि कर्जातून मुक्तीचा मार्ग दिसतो. शत्रू आणि वाईट दृष्टीपासून संरक्षण. हा उपाय तुमच्या भोवती एक सकारात्मक ऊर्जा कवच निर्माण करतो, ज्यामुळे शत्रूची ईर्ष्या किंवा वाईट नजर तुम्हाला कधीच त्रास देऊ शकणार नाही. आरोग्य आणि धनवृद्धी. धनत्रयोदशीला धन्वंतरी देवाची कृपा प्राप्त होऊन आरोग्य सुधारते. तसेच माता लक्ष्मी आणि कुबेर देव तुमच्या घरात अखंड धनसंपत्तीचा वास ठेवतात. भाग्योदय. तुमचे नशीब लगेच तुमच्या बाजूने काम करू लागते. अडकलेली कामे पूर्ण होतात आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. हा उपाय शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही एकदा जरी केला तरी त्याचे परिणाम तुम्हाला लवकरच दिसतील. तर मित्रांनो, आज आपण शनिवार धनत्रयोदशीच्या या महायोगावर आपल्या आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ आणि मीठ टाकून दारिद्र्य दूर करण्याचा सर्वात सोपा आणि शक्तिशाली उपाय पाहिला. हा व्हिडिओ तुम्हाला खरोखरच उपयुक्त वाटला असेल तर या धनत्रयोदशीला तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या अगदी शेवटी आपण पोहोचलो आहोत. मला खात्री आहे, शनिवार धनत्रयोदशीच्या या महाशक्तिशाली योगावर आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ आणि मीठ टाकण्याचा हा सोपा उपाय तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणेल. हा उपाय नकारात्मक शक्ती, दारिद्र्य आणि पितृदोषांचे अडथळे दूर करण्यासाठी किती महत्त्वाचा आहे.
हे तुम्ही आता जाणले आहे. एकदा डोळे बंद करा आणि माझ्यासोबत फक्त ही गोष्ट मनातल्या मनात म्हणा. आज या शुभ शनिवार धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर मी माझ्या जीवनातील सर्व नकारात्मकता, अडथळे आणि दारिद्र्य दूर करत आहे. माझ्यासाठी धनसमृद्धीचे आणि उत्तम आरोग्याचे सर्व दरवाजे उघडले आहेत. मी माता लक्ष्मी, कुबेर देव आणि शनिदेवाच्या आशीर्वादासाठी पूर्णपणे तयार आहे. हा सकारात्मक दृढनिश्चय तुमच्या मनात ठेवा, कारण कोणताही उपाय तेव्हाच शंभर काम करतो जेव्हा तुमच्या मनात शंभर श्रद्धा आणि विश्वास असतो. आता वेळ आहे एका महत्त्वपूर्ण कृतीची. तुम्ही हा उपाय कधी करणार आहात? आजच्या शनिवार धनत्रयोदशीला तुम्ही लगेच आंघोळीच्या पाण्यात तीळ आणि मीठ टाकले का? तुमचा अनुभव आणि विश्वास काय सांगतो आहे? मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स मला अधिक चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतात. जर तुम्ही चुकून हा व्हिडिओ आज शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी पाहिला नसेल तर काळजी करू नका. तुम्ही हा उपाय येणाऱ्या कोणत्याही शनिवारी करू शकता. पण आजचा दिवस मात्र विशेष होता. याचसोबत दिवाळीचे अजून दोन खास उपाय तुमच्यासाठी घेऊन येत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नरक चतुर्दशीला चा दुसरा दिवस सकाळी लवकर उठून काय करायचे जेणेकरून तुमचे वाईट कर्म आणि मृत्यूचे भय दूर होईल याबद्दल सांगणार आहे. आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्ही कोणत्या तीन विशेष गोष्टी घरात आणल्या पाहिजेत जेणेकरून वर्षभर तुमच्या घरात धनाची कमतरता भासणार नाही हे दाखवणार आहे. त्यामुळे ते महत्त्वाचे उपाय तुमच्याकडून मिस होऊ नयेत यासाठी लगेच आपल्या तुमच्या चॅनलचे नाव चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, सबस्क्राईब बटन लगेच दाबा आणि त्यासोबत असलेली घंटी बेल आयकॉन नक्की दाबा. श्री स्वामी समर्थ.